राज्यात हवामान बदलाचा तीव्र अनुभव येतोय. काही भागात उष्णतेची लाट तर काही भागात ढगाळ वातावरण आहे. केरळमध्ये मान्सूनचं आगमन झालं असून महाराष्ट्रात 8 ते 10 जूनपर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील 3 दिवस मुंबईसह कोकणात ढगाळ वातावरणासह दमट उष्णता राहणार आहे. 3 जून ते 10 जून या कालावधीत कोणकोणत्या शहरात मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर 3 जून ते 10 जून या कालावधीत सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली या 9 जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. उर्वरित 27 जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी किरकोळ पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईसह कोकणात ढगाळ वातावरणासह पुढील 3 दिवस दमट उष्णतेचा अनुभव येणार आहे. तर येत्या 4 ते 5 दिवसात मान्सून कदाचित कर्नाटक किनारपट्टीवर पोहोचण्याची शक्यता आहे. त्यानंतर त्याची प्रगती कदाचित धीम्या गतीनं होईल. रेमल चक्रीवादळाच्या अवशेषामुळे मान्सून सरासरी तारखेच्या 2 दिवस अगोदर केरळमध्ये पोहोचला असला तरी महाराष्ट्रात तो सरासरीच्या तारखेलाच म्हणजेच 10 जून दरम्यान पोहोचण्याची शक्यता आहे. शेत मशागत आणि पेरणीसाठी जूनच्या तिसऱ्या आठवड्यांपर्यंत वाट पाहणं गरजेचं आहे. पेरणीसाठी योग्य वेळ पाहूनच शेतकऱ्यांनी पेरणी करावी. धूळ पेरणी किंवा बाठर ओलीवर पेरणी करावी. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.